हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgसमध्ये. तर इकडं बघा, आहो गप्पा मारून बसले त्यांच्या मामी मामासोबत. आणि इकडं पुण्याला जायची बघा, मामाने आंबे आणून दिलेत, म्हणजे आहोच्या मामाने कैऱ्या. बघू शकता अशा मस्त मस्त कैऱ्या म्हटले की मला काय सांगू, मला काय एकदम फेवरेट फेवरेट आहे. आणि असं कैऱ्या बघूनच माझं मन तृप्त झालेलं आहे. आणि एकाच नंबर कैऱ्या तर मला खूप आवडतात. मग फायनली आम्ही तयार झालो बघा. आणि आपल्याला साडीवर कुठं कम्फर्टेबल. माझे सासरे बघा ते सगळे बसले तिकडे, पण आमचे सासरे नाही येणार, आम्ही चालले आहो आणि मी. तर इकडं बघा चालू आहे यायची तयारी, बांधून द्यायची. तिकडं आई काय काय बांधून देते, आहो पण काय तयार होत आहेत की असं विचारतात. फायनली आम्ही तयार वगैरे झालो आणि घरी यायची तयारी चालू आहे. बघू शकता तुम्ही असं मस्त मस्त. आणि आहोंना चहा एवढा आवडतो जेवढा आवडतो. बस स्टॉपला गावाला कसं रिक्षाची भरती होईपर्यंत बसायला लागतं. मग म्हटले आहो तोपर्यंत चहा पितो. मग इकडं आमचे सासू सासरे आम्हाला सोडायला आलेले. आज सासू सासरे माझे नंतर येणार आहेत गावात, थोडंसं काम आहे त्यांचं. फायनली आम्ही एस टीमध्ये बसलो आणि आम्हाला रेल्वे स्टेशनला जायचं होतं. एस टीत बसून मस्त अशी फिलिंग येत होती गावाकडच्या लोकांच्या भाषा आणि ते सगळं भारी वाटत होतं. माझ्या साईडला हो आजोबा बसले होते आणि गावचा व्ह्यू बघू शकता. ओ my God, कसलं भारी वाटत होतं बघा बसमधून. आणि मग असा व्ह्यू बघत बघत असा आनंद घेत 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 आलो आम्ही पुढं. तर असं भारी भारी वाटतं राव, काय करायचं, यायचं लागतं घरी, पोरं सोडून आलेलो आम्ही. आणि मग असा मस्त व्ह्यू बघत कैऱ्या बिऱ्या घेऊन असं मग गाडी थांबली होती बस स्टॉपला. मग तिथून उतरलो आणि मस्त असं आम्ही लातूरमध्ये उतरलो. लातूरून ट्रेन होती. मग असं मस्त थोडासा नाश्ता केला, इकडं नाश्ता केला थोडंसं. रा ट्रेनमध्ये भूक लागते ना, म्हणून ट्रेनमध्ये एवढं ते खाऊ वाटत नाही मला ट्रेनमधलं, काय माहिती थोडंसं घाणच वाटतं. आणि असं मस्त डोसा एन्जॉय केला. आणि मग फायनली हे बघा बसमध्ये खायला फरसाण आणि पॉपकॉर्न घेतलं नाही का हॉटेलमधून. भारी चांगलं खायचं तर चांगलं, नाही तर तसलं आपण नाही खात. मग असं आमचं लातूरचं थोडंसं लुक काय ना कॅप्चर केलं फोनमध्ये. आणि मस्त मस्त भारी इकडं आहो आवळा सुपारी घेत होते. त्यांना खूप प्रवासाचा त्रास आहे, त्यांना बस वगैरे सूट नाही होत, ट्रॅव्हल्स सूट होत नाही, उलट्या होतात लगेच. मग फायनली आम्ही बसमध्ये आमचं रिझर्वेशन होतं ना, आईस पैस जागा होती, बघू शकताय अख्खा सीट आमचा. <laughs> असं मस्त ट्रे ट्रॅव्हल्सपेक्षा तुम्हाला ट्रेनचाच प्रवास आवडला. मी जास्त ट्रेननी नाही जात, पण आहोंसाठी जायला लागतं, त्यांना उलट्या होतात. मग असं मस्त मस्त बघा एवढी छान वाटत होतं. अख्खी सीट आपली होती, पाय पसरून मस्त असं बघा आम्ही बसलेलो आहो, एकदम झोपलेले. आणि मला काही झोप नाही येत होतं. मग मी आले बाबा फायनली घरी. मग बघा माझे लेकरं कसे झोपलेत. आणि असं माझं छोट्या पिल्ल्याला बघून मला असं वाटत होतं मी किती वर्षांनी बघितले. गेल्या गेल्या माझ्या बिट्टूला मी असं थोडंसं लाडप्यार केलं आणि बघा असं पोटात घेऊन झोपले. तेव्हा माझ्या मनाला शांती भेटली नाही का, मी माझ्या लेकरांना सोडून नाही गेले छोट्या कुठं. तर हे बघा कसं चिपकून बसले. तर चला आजसाठी एवढंच, बाय, गुड नाईट.